नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल जो मी व्हिडिओ अपलोड केला शेतकरी मित्रांनो की सर्वसाधारण पाणी राहणार आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे साधारण पावसाळा राहणार आहे म्हणते यावर्षी. कारण की आपण वृत्तपत्रातून, TV channel न्यूजमधून आपल्याला माहीत पडते की यावर्षी साधारण पाणी राहणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, तुम्हालाही माहीत असेल आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या शेतकरी मित्रांनाही त्याचा अभ्यास असतोच की यावर्षी किती पावसाळा येईल, काय येईल, अंदाज असतो प्रत्येकाचा. पण शेवट काय आहे, निसर्ग आहे, निसर्ग काही कोणाच्या हातात आहे नाही. तर लागताच पाणी येऊन जाणार, पेरणीलाही फुरसत नाही भेटणार असाही पाणी येऊ शकतो. नंतर माल भराच्या टाईमला पाणी गायब होऊ शकतो, असं बरंच वेळा झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तरी पण आपलं शेतकरी मित्रांचं नियोजन असते की लवकर येणारे वाण कोणते पेरावे, जेणेकरून आपल्याला रब्बी हंगामात वाही पेरीला रब्बी हंगामा लवकर पेरता येईल. चना, गहू याची पेरणी लवकर करून याचं उत्पादन भरपूर घेता येईल. या नियोजनाकरता Soyabin लवकर येणारे वाण शेतकरी मित्र पेरतात. तर आपण याच व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लवकर येणारे वाण आणि उशिरा येणारे वाण Soyabin बद्दल आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर चालू करूया शेतकरी मित्रांनो. आता आपली खरीप हंगामाकरता आपलं शेत तर तयार झालेलंच आहे नाही का. आणि व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्यांचे शेत तयार व्हायचे असेल तर उन्हाळा आहे नाही का, ऊन तपत आहे भरपूर. शेतातले कामे 9-10 वाजेपर्यंत सकाळीच 5 वाजता येऊन शेतामध्ये आपटून घ्या. आपले वाही करायची असेल तरी सकाळीच करा आणि संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजता वाही, मंदात दुपारला करू नका, कारण की तापमान खूप वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या तब्येतीची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की उष्माघाताचा इशारा दिलेला आहे, उष्माघात होऊ शकतो शेतकरी मित्रांनो उन्हीमुळे जास्त. तर करता वेळ न आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया शेतकरी मित्रांनो. चला तर बघा, आता प्रत्येक शेतकरी मित्रांचे नियोजन असते की बा यावर्षी कमी पावसाळा आहे तर हे वाण लावू का, दुसरं वाण लावू का. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन असते. आता पहिली व्हेरायटी आहे आपली MACS 57, हे 80 ते 90 दिवसात येते शेतकरी मित्रांनो. कोणती व्हेरायटी म्हटलं मी, MACS 57, 75 ते 90 दिवसात हे Soyabin येते. आपल्या परिसरात लावतात बरेचसे शेतकरी मित्र लावतात.
तुम्ही पण लावून पहा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी हे वाणाची लागवड केली असेल नक्की कमेंट करा. आणि दुसरी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो MAUS 47, हे पण 80 ते 85 दिवसात आपल्याला येते. सर्वसाधारण याचा पण उत्पादनात 10 ते 11चा ॲव्हरेज, 12पर्यंत ॲव्हरेज मिळतो. आपल्या शिफारसीनुसार, आपल्या व्यवस्थापनानुसार प्रत्येक पिकाचा आपल्याला ॲव्हरेज मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी आहे दप्तरी सीड्स कंपनीची चेतक, हे 80 ते 85 दिवसात येते शेतकरी मित्रांनो. 80चे म्हणजे आता मी हे जे दिवस सांगत आहे हे परफेक्ट दिवस नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या जमिनीनुसार, आपल्या जमिनीत ते आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीत पूर्ण घटक आहे का, आपण खत पूर्ण दिलं का, याच्यावरही आधारित आहे शेतकरी मित्रांनो प्रत्येक बियाणं. आता समजा बदाड आहे, पाणीच राहिला, आता फुला अवस्थेत जर पाणी राहिला तर त्याला माल पकडणार नाही लवकर, कारण की जमिनीची ताठरता नाही राहणार, फुल सड होणार नाही का. ह्या बरेचसे कारणास्तव असते. जरी आपण लवकर येणारी व्हेरायटी लावली आणि पाणीच पाणी राहिला तर लवकर येणार नाही ना, नाही का. याला निसर्गाचं वातावरणही पोषक पाहिजे. सगळ्या गोष्टी जर त्या झाडाला भेटल्या त्या कालावधीपर्यंत ते झाड नक्कीच सोंगाले येते शेतकरी मित्रांनो. जर वातावरण जर असं पोषक नाही राहिलं, रोगीट राहिलं, ते कोणतं झाड हिरवं राहते, कोणतं झाड सोंगाली येते नाही का, असं बघितलं असेल तुम्ही नाही. म्हणजे मी जे दिवस सांगतो त्याच दिवसावर राहू नका, कमी जास्त दिवस होऊ शकते आपल्या व्यवस्थापनानुसार. आणि आपली तिसरी आहे शेतकरी मित्रांनो JS 9705, हे पण 80 ते 85 दिवसात येते. म्हणजे भरपूर म्हणजे सोंगणीला तयार येते. असे वाण आहे शेतकरी मित्रांनो. दुसरा आहे करिश्मा, हे पण दुसरं सोंगालेच येते, हे पण वाण सोंगालेच येते शेतकरी मित्रांनो, लवकर येते. असे 4-5 जाती मी तुम्हाला सांगितलेला आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लावू शकता. आणि उशिरा येणाऱ्या ज्या जाती आहे ह्या आपण आतापर्यंत सांगितल्या या लवकर येणाऱ्या, आणि उशिरा येणाऱ्या आहे आपली Fulesagam 726, हे 120 दिवस लागतात शेतकरी मित्रांनो. हे 120 दिवस घेते म्हणजे घेते. आपली जमीन भारी असो का हलकी असो, याला तिथला कालावधी लागेल. हे जास्त पाण्याची व्हेरायटी आहे. दुसरी आहे उन्नती, मी मागच्या वर्षी लावली उन्नती, हे पण याला पण कमी पाणी पाहिजे आणि जास्तही पाणी पाहिजे, दोन्ही पाण्यात समांतर आहे. जर आपलं बदाड शेत असेल तर हे उन्नती बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो, येते. आणि याला समोर पाणीच पाणी राहिलं तर हे हिरवही राहते. 115 ते 120 दिवसात हे आपली Soyabin येते.
110 दिवस तर पक्क्यात आहे शेतकरी मित्रांनो उन्नती, तिथला कालावधीत येते म्हणजे येते. आणि आपलं नेहमीप्रमाणे प्रत्येक शेतकरी मित्र लावतो 300 JS 335, याला 110 ते 115 दिवस लागतेच लागते. म्हणजे Fulesagam आहे 726, मी तिथंच लावली होती, एकरी 12चा ॲव्हरेज मिळाला होता. तर हे 115 ते 120 दिवस पूर्ण कालावधी घेते शेतकरी मित्रांनो. आणि याचा फुलाचा कालावधी आहे, ह्या ज्या मी लवकर म्हणजे उशिरा येणाऱ्या ज्या जाती सांगितल्या मी, त्याचा फुलाचा कालावधी आहे 47 ते 48 दिवसात फुलं येते शेतकरी मित्रांनो. जसं उन्नती 45-47 दिवसात फुल येते, Fulesagam 726 याला बी 47-48 दिवसापासून फुल यायला सुरुवात होते. आणि खताची शिफारस तुमच्या जमिनीनुसार आणि तुमच्या नियोजनानुसार करा शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन असते, खत कोणतं द्यावं काय द्यावं नाही. तुम्ही DAP देऊ शकता, एकरी एक बॅग DAP नाही का, 8-21-21 देऊ शकता तुम्ही, 10-26-26 देऊ शकता सोयाबीनला आपल्या शिफारशीनुसार कोणती बि बियाणं पेरा. आणि एक सांगतो, आता ह्या ज्या म्या जाती सांगितल्या लवकर येणाऱ्या उशिरा येणाऱ्या शेतकरी मित्रांनो, तर माझं असं मत आहे तुम्ही उशिरा येणारी Soyabin पेरा. कारण सांगतो बघा, उशिरा येणारं जे काही Soyabin राहते याच्यात फुल पण लवकर येत नाही आणि आपल्याला पावसाचा अंदाज पण लागतो. आणि पाऊस कमी जास्तही झाला तर आपल्याला ज्या शेतकऱ्यांजवळ पाण्याची सोय असेल तर तो पाणी देऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांपाशी पाण्याची सोय नसेल, पूर्ण समोर पाणीच पाणी राहते सप्टेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यातही परतीचा पाणी येतो शेतकरी मित्रांनो, नाही का, शेवट शेवट. आणि लवकर येणारी व्हेरायटी कशी असते, त्याचा जो कार्यभार आहे, त्या कार्यकाळ आहे, त्या कार्यकाळात जर कमी एकदमच कमी पाणी झाला तर आपल्या उत्पादनात भर पडत नाही शेतकरी मित्रांनो. आणि हे जे उशिरा येणारी जे वाहन आहे याच्यात काय होते, थोडंसं मग पहिले पाणी कमी भेटला आणि नंतर पाणी येते, शेवट शेवट पाणी येतेच बरसातीचा, नाही का. तर याच्यात काय होते, Soyabin आपल्या उत्पन्नात भर पडू शकते. म्हणजे शेंगा भरण होते बरोबर. शेंगा म्हणजे Soyabin सोंगायला लेट जरी आलं तर आपलं Soyabin पाण्यात सापडणार नाही, आपल्याला तिकडे दिवस भेटते, नाही का. हे लवकर येणारी व्हेरायटी का होते, हे होते, म्हणजे सोंगाले येते आणि वर तर पाणी येते. Soyabin सोंगा का गंजी लावा का काय करा, सोंगाले येते, म्हणजे पाण्यात सापडते. हे लवकर येणारी, उशिरा येणारी पाण्यात सापडत नाही, फार कमी आहे. आता पाणीच पाणी असतात ह्या पिरियडमध्ये, उशिरा येणारी म्हणजे पाणीच राहते, पण जास्त काही पाणी येत नाही शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्राचे Soyabin उघाडी उघाडी सोंगून होते, जे उशिरा 110 115 दिवस होतात आणि जे 90-80 दिवसात जे सोंगाले येतात त्यांचं पण उघाडी उघाडी सोंगाले येते, पण त्या काळात जास्त पाणी राहते, Soyabin फुटते, असं माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण कमेंट करून सांगा का तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का, नाही का. आता ज्या शेतकरी मित्रांनो लवकर येणाऱ्या ज्या सोयाबीनच्या जाती पेरतात त्याला अनुभव आहेच, कारण की त्यांना सवय राहते बा आपण हेच पेरायचं, काढायचं, मोकळं व्हायचं आणि लवकर रब्बी हंगामाला सुरुवात व्हायची करायची, असंही नियोजन आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं असं नियोजन आहे का बा आपला माल पाण्यात सापडतो लवकर जर सोंगाले आला तर, नाही लवकर जर सोंगाले आला तर आपला माल तो जर उशिरा जर सोंगला म्हणजे उशिरा येणारी जर जात लावली, पाणी भरपूर भेटते आणि माल समोर जर कमी जास्त मधात पाणी आला तर शेंगा भरूनही येते. कारण की निसर्गाचं कसं असते, पाणी काही हातचं नाही आहे. मी पूर्ण लवकर येणाऱ्या जाती सांगितल्या, उशिरा येणाऱ्या जाती सांगितल्या शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा याच्यातल्या बेस्ट कोणत्या लवकर येणाऱ्या याच्यापेक्षा चांगल्या जाती असेल तर ते सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आता आपण इथेच थांबूया, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.